नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये अंगारक योग म्हणजे काय, अंगारक संकष्टी चतुर्थीला कोणती गोष्ट आवर्जून करावी हे बघणार आहोत. त्यामुळे video शेवटपर्यंत नक्की बघा. मंगळवार संकष्टी चतुर्थी, श्रावणात अत्यंत शुभ अंगारक योग. पाहूया वैशिष्ट्ये, महात्म्य आणि मान्यता. अंगारक संकष्टी चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. या योगाचे महत्त्व, मान्यता आणि शुभत्व जाणून घेऊया. श्रावण अंगारक संकष्टी चतुर्थी मंगळवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अंगारकी संकष्टी चतुर्थी प्रारंभ मंगळवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी होईल. अंगारक संकष्टी योग समाप्त बुधवारी तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी होईल. marathi वर्षातील महत्त्वाचा मानला गेलेला चातुर्मास काळ सुरू आहे आणि चातुर्मासात अनन्यसाधारण महत्त्व असलेला श्रावण महिन्याचा उत्तरार्ध सुरू झालेला आहे. श्रावण पौर्णिमेनंतर संकष्टी चतुर्थीचे व्रत येते. यंदाच्या श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीचे वैशिष्ट्य म्हणजे ही संकष्टी चतुर्थी मंगळवारी आली असून अतिशय शुभ मान्य मानला गेलेला अंगारक योग जुळून आलेला आहे. संकष्टी चतुर्थीचा अंगारक योग म्हणजे नेमके काय? संकष्टी चतुर्थी अंगारक योगाचे महात्म्य, वैशिष्ट्य आणि मान्यता जाणून घेऊया. अंगारक संकष्टी चतुर्थी मान्यता. अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते अशी मान्यता आहे. गणेशाने मंगळाला वर दिला आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारी होईल असा वर दिला. तेव्हापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले असे मानले जाते. संकष्टी चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. अंगारक योग म्हणजे काय? चतुर्थी तिथी मंगळवारी आली की तिला अंगारक योग असलेली चतुर्थी मानतात. श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते. अंगारक म्हणजेच मंगळ. या दिवशी अंगारकी संकष्टी चतुर्थी विशेष पुण्यप्रद मानली जाते. अंगारकी चतुर्थीचे व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. बाप्पा मंगलमूर्ती आहेत. अंगारकीचा उपवास केल्यानंतर बारा संकष्ट्या केल्याचे पुण्य मिळते अशी काही भाविकांची समजूत आहे. तर अंगारक चतुर्थी ही वीस संकष्टी चतुर्थी केल्याचे पुण्य असेही काहींचे म्हणणे आहे. म्हणूनच हा उपवास करणाऱ्यांची संख्या प्रचंड असते. हजारो भाविक या दिवशी आवर्जून मंदिरात जाऊन गणरायाचे दर्शन घेतात. अंगारक संकष्टी चतुर्थीला कोणती गोष्ट आवर्जून करावी ते आपण पाहूया. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय, चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले गेलेले आहे. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जोडी अवश्य अर्पण करावी. अनेकदा मनात असूनही अंगारकी संकष्टी चतुर्थीला गणपतीची पूजा करणे शक्य होत नाही. असे असले तरी गणरायाला एक दुर्वा अवश्य अर्पण करावा. मनोभावे ganpati बाप्पाचे स्मरण नामस्मरण करावे. असे केल्याने पुण्यपूजेचे पुण्य प्राप्त होऊ शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तसेच ganpati atharvashirsha पाठ असल्यास एकवीस वेळा आवर्तन करावे. आवर्तन करणे शक्य नसल्यास एकदा पठण करावे. ganpati atharvashirsha येत नसल्यास मनोभावे श्रवण करावे. अन्यथा ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा असे सांगितले जाते. तर मंडळी, यंदाच्या अंगारक संकष्टी चतुर्थीला गणपतीची अशा प्रकारे पूजा करून त्यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करूया. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.